तर नमस्कार मंडळी, आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही चाललो आहो प्रज्ञेच्या मामाकडे पाया पडाक, म्हणजे कळण्याक. पहिले त्यांच्या घराकडे जातलो, आईबाबांका घेतलो आणि नंतर जातलो आहो आम्ही कळण्याक. अशी आमच्या आजच्या दिवसाची सुरुवात. तर चला मग आपण त्यांच्या घराकडे जाऊन निघाया पहिली. मी तयार दोघाही झालो, रेडी जाऊन आज सेम सेम हा आणि निघालो हो आता. काय गो आला नाव आहे सांग, काय आला तू येतल? चलो चला, तर आता आम्ही निघालो आहो.
बाबांबरोबर ये. आम्ही पुढे जातो, तू बाबांबरोबर ये.
ह्या नाव आहे आमच्या वांगडा येते.
बाबा येतले मागणं.
आता आम्ही चाललो आहो प्रज्ञाच्या घराकडे. अजून इकडनं एक 5 मिनिटं लागतील. माझ्या घराकडनं जास्त लांब नाही, एक 2 ते 2.5 किलोमीटर हा. बघू शकतात समोरनं त्यांचा परिसर कसो आहे त्यांच्या घरात जाताना. ते जरा पुढे गेल्यावर हे शिवदुर्गा कॅशू फॅक्टरी आहे, फॅक्टरी आहे. त्याच्यानंतर पुढे आपण त्यांच्याकडे जायचं. हे बघा, हे दिसली ती हा शिवदुर्गा कॅशू फॅक्टरी. काजू वगैरे हवे झाले तर तुम्ही येऊ शकतात घेऊन. तर आता आम्ही इलो आहो प्रज्ञेच्या घराकडे. त्याचे आई बाबा येतात खाली, त्यांका घेऊन आपण जाणार आहोत. सगळी इलेली आहेत, पार्सल काय काय घेऊन इली आहेत. आता आपण निघतोय कळण्याच्या दिशेने. या आता इकडनं नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तास लागतो कळण्यासाठी जाऊ. रोड कसो हा काय माहिती, खूप दिवस मी जाऊ नाही त्या लाईनला. तर आता आम्ही <clears throat> पोचलो हो कळण्यात, माऊली देवस्थान कळण्यात पाहू शकतात तुम्ही देवाचे. <clears throat> हे बघा, मंदिराच्या समोर एक मस्त विहीर हा. अरे बापरे, खूप खोल हा. आणि परिसर एकदम मस्त छान आणि शांत, थंड वारो हा. अजून जुन्या पद्धतीचा असा देऊळ हा, जशी जुनी अगोदर आपली गावाकडची घरा होती त्या पद्धतीत. हे बघा, ढोल ठेवले आहेत हयसर.
परिसर एकदम छान आहे या मंदिराचो, एकदम शांत. मंदिर पण तुम्ही बघू शकता, एकदम मस्त छान.
पैसे ठेव हे. पैसे ठेव.
थांब.
हो, ते कपडे ना बाळा कोण का तू ए ते कपडे
होय, सगळ्यांक बोलयले, चल.
तो होय म्हणून म्हणे तुमच्याकडे असं काय बाबू आम्हाला काय नाही, आम्ही काय नाही ते तू आम्ही काय नाही. ए, हा, बाळा.
आता देवीचं दर्शन, पाया पडून आणि ओटी भरून झालेली आहे. तर आता आम्ही आता जातो मामाच्या घराकडे. थंय जाता जेवतलो आणि मग घरात निघतलो.
हात बाय हात चौका चौका द्या दाणे घ्यायचे ते उसे नाही जाणं वाकडू तो एका चौकात व्हायला पाहिजे. दादा या होय समोर या समोर या. पाच चाललं बरे ऐकलं. हो हटलो बालो बालो तो ते काम होईल ना तुम्ही तर मग सांगू तो होईल.
होय.
अरे माझ्या मी ऐकीच
मी हयसाच माझा भाव तो बालो तो सक्को भाव.
जा जा चला चला जोक बरं को चला जोक बरं करतो मग मग ते हा बघ
ऐका गेलं नाही त्यांका.
काय करता?
ह्याचा पैसे
होय होय.
ह्याचा ह्याचा 500 पैसे कुठे का ह्या ठेवतं वाढती वाढती ठेवतो स्थापना केली.
खूप खोल आती पाणी, खूप खाली या,
आणि कमी असा पण.
खूप खाली या पाणी. आता आम्ही पोचलो.
ते काढले ह्याच होता ना.
मामाच्या घरी पोचलो आता आम्ही. आहे आहे आलो जुन्या घरी, तर कोण राहत नाही इकडे.
खैसून रे वाट? ह्या कोणचा मग?
ह्या मरे जुना घर.
हा ह्या हा हा हा. बघा.
तेव्हा लिंबाचं झाड, लिंब लागली. काढून नेली मामीने.
हा, हे बघ लिंबा लागलेली आहे.
लिंबाचं झाड, लिंब लागली.
नाही तर खराब झालं.
काढली मामीने नेली. बघ इकडे किती लागली आहेत बघ.
हम्म.
तरी काढली सगळं.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हम्म. खूप लागले, खराब झाले की काय? डाग बीग पडले.
नाही ना, ते आहे
डाग नाही.
नाही नाही, ते
मुळशी कशी.
हे बघ.
आता
धुली काय जातच ते बाहेर.
धुल्या का वयला जातात.
होय
हे काही सगळीकडे खूप आहे.
खूपच मरे.
बारीक भोंगे असतात ना, त्यांचे स्पॉट असतात ते.
हा.
आई, फुला बघ, फुलात फुला.
हो.
आमका एक फुल.
मामीन लायले ते सगळे मिरची आहे ना त्यावेळी.
किती फुलं.
हे घ्याव तरी मूळ देव सगळ्या बरडायचं.
हम्म. बघा कसा वाटतं तुमका. सगळी जुन्या टाईपमध्ये घरात मस्त एकदम शांत. चला पटापटा पाय उचला. आणलंय काढून.
लिंबू.
का पेरा नाही लागत. चल
हे बघ नीड पाना. संदीप मेला. गुडगाव.
बघा, पपई लागलेले आहेत.
ती आता दिवस
घालू दे ना. काय काय मेनू आहेत बघूया. लाईट लाव ग. अंडी, भाजलेले मासे, सुक्या चिकन, कढी, पुरी.
इतके सगळे मेनू बघूनच पोट भरला.
मला मासा नको.
हो, खा.
नको.
मी कुठे खाते?
त्याला दे. खाईल ना तो.
बघूया, जमला तर सगळा खाऊया. ना ना ना, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही.
बाबू मला नको देऊ.
घे का खा.
बस बस बस.
सुरुवात केलेली आहे आम्ही, तुम्ही या.
त्याका माहिती पण नाही हा या सगळा.
थांब, फोटो.
थांबाय बघाय बघ.
घालायचं ना तुझा. म्हणून उद्या करून.
Thank you.
आज मामाकडे.
बाय इंग्लिश इंग्लिश बोलताला.
नाही बघा जरा.
अँगल चुकतो तुझा.
ते
इथे ये.
हे काय कळत अँगल आता.
आता कसा असा सहवासात शिकायला जाता ना हळूहळू.
चेहरा फोटोग्राफरची बायको आता.
बरोबर.
फोटोग्राफर इकडनं दिसतायत की नाही?
हो.
हा,
हम्म.
उभा पकड. हा, असे वाले उभे काढायचे. हा, हे बघ.
हे ओले केले का काय?
बघा मावशीकडे थांबा.
हा हा.
जागा प्रज्ञा. आज इलो तू बड्डे गावलो, जत्रेक बड्डे गावाचो नसतो.
हो. अरे वा.
माका तर माहितही नसला बर्थडे.
बघ इकडे.
इकडे बघ रिंकू. नाही, मी
ये ना ग सोबत.
बसान का, बसान का.
बा तू एक ओमकार पाठवला.
फोटो तुला पाठवतो नंतर राईट.
पाठवतो जरा जवळ या. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday.
मामाकडनं आता निघतोय घराच्या दिशेने. हा बघा तोरा लागलेली आहेत. मग मग खूप लवकर लागला
दोघांना महिनो महिनीला सवय आहे ती केक नाही.
ह्या वर्षी पावसात
ना, खूप फास्ट लागला अजून ते.
आम्ही बघू नाही, भाऊजीने बघला बरोबर.
हो.
वहिनीन दाखवली मगाशी माका.
हो.
का?
कोण?
पाठी कोण होतं?
पाटी डिकी नाही हा?
डिक्की नाही.
हो.
डिकी किती ना?
CNG आहे ना?
CNG हा हा तरी.
चला तर आता आम्ही इलो परत प्रज्ञाच्या घराकडे. त्यांना प्रज्ञा मिरची घेऊन इला. मिरची राखय गो मामाकडसून. चाय पितलो आणि मग आम्ही चाललो आमच्या घराच्या दिशेने. मिरये लागलेले झाडे बघा. चला आता चाललो घरात. भोपळो दिल्लो आणि प्रज्ञान काहीतरी पार्सला मागवली, ती घेऊन इला. काय मागवलं आणि ती सांगणार ना, बघूया घराकडे जाऊन उघडून. तर असं होतं आमचा आजचा दिवस. तुमका कसा वाटला आमका नक्की सांगा. आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करू विसरू नका. Thank you. काय आणले तर दाखव गो जरा.
नाही दाखवणार.
मी देखील नाही.